खूप छान वाटतंय. म्हणजे हे दिवस पुन्हा येत नाहीत. आपण ज्या ठिकाणी आज बसलोय की जेव्हा आपण जसजसं मोठं होत जातो तस तसं हे दिवस पुन्हा येत नाहीत. ज्या दिवशी आपल्याला पूर्णपणे समजायला लागतं, आपण मोठं होत जातो, ह्या गोष्टी काय आहेत, हे जग काय आहे. आज तुम्ही दुसरी, चौथी, पाचवी पर्यंत इथं असणार, तिथून तिथून पुढं उच्च माध्यमिकमध्ये जाता, कॉलेज करता. एकदा ह्या गोष्टीतून बाहेर पडलं की नंतर आपण ज्या ठिकाणी आत्ता बसलेलो आहे त्या जागेची आपल्याला किंमत कळायला लागते की आपण आत्ता जे मस्ती करतोय, मस्ती करताना चिमटे घ्यायची, गोळ्या मारायची करताना त्याची नंतर आठवण होती. आणि ज्यावेळेस आपण तुम्ही कधी मोठे व्हाल, या शाळेच्या आजूबाजूला जेव्हा जाल तेव्हा प्रत्येक गोष्ट ही तुम्हालाही जाणवती, मी ह्या ठिकाणी बसायचे, मी ह्या ठिकाणी ही गोष्ट करायची, आणि तेव्हा अक्षरशः बघून ते डोळ्यात पाणी येतं. असे काही भावनिक क्षण होतात. मी आता चाललो आहे किंजळ्यात. आपल्या कोकण खेड युवाशक्तीच्या वतीने Laptopचं वाटप करण्यात येणार आहे, त्यानिमित्त किंजळ्यात चाललो आहे आम्ही. भेटू किंजळ्यात. आमचं चाटूचं पूल चांगलं झालंय ना पूल आता. चाटोपासून आस्तनपर्यंत आम्ही गाडीने आलोय आणि तिथून पुढं आता किंजळ्यात आलोय, kinjale हायस्कूलला. तर या ठिकाणी Laptop वाटपचं कार्यक्रम होणार आहे थोड्या वेळात. मागं kinjale high school आहे.
संस्था पिंपरी चिंचवड पुणे यांच्या सौजन्याने जिप शाळा किंजळेतर्फे खेड आणि केंद्र शाळा dhawade या दोन्ही शाळांना Laptop वितरण कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सामाजिक कोकण खेड युवाशक्ती सामाजिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संदीपजी साळुंके, त्याचबरोबर त्यांच्या समवेत असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि या गावचे सुपुत्र राहुलजी ढेबे सर, त्यानंतर त्यांच्या समवेत असलेले माननीय श्री राजदा राजदादा कदम सुद्धा सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर त्यांच्या समवेत असलेले श्री रोहित भाऊ पवार, श्री काशीनाथ जाधव, श्री राकेश साळुंके, श्री मोहन साळुंखे तसेच राजेश साळुंके आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ रेखा रेखाताई चव्हाण तसेच त्या त्या ग्रामपंचायत सदस्य आहेत. याप्रमाणे म्हणजे या तंत्रज्ञानापासून सुद्धा वंचित राहू नये हा हेतू ठेवून मागच्या वेळेस राहुलदादा ढेबे यांच्या प्रयत्नातून आपल्याला स्मार्ट टीव्ही मिळालेला आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानात तुम्ही मागे राहू नये, आपल्या ग्रामीण भागातील मुलं याच्यापासून वंचित राहू नयेत म्हणून Laptopचं वितरण आपल्याला होत आहे. या कार्यक्रम प्रसंगी मी मान्यवरांना विनंती करते की सरस्वती सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन आणि शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावं असं मी त्यांना विनंती करते.
या संस्थेचे अध्यक्ष संदीपजी साळुंके सर यांचं या ठिकाणी स्वागत होतोय. मी आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा रेखाताई चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं शाल व पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. उपाध्यक्षा विशाखा तांबे यांना विनंती करतो की यांनी या ठिकाणी शाल व श्रीफळ देऊन राहुलजी ढेबे यांचं या ठिकाणी स्वागत करावं. या संस्थेचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते राजदादा कदम यांचं देखील या ठिकाणी स्वागत होतोय. मी शाळेच्या मुख्याध्यापिका गडशी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी राजदादा कदम यांचं या ठिकाणी शाल व श्रीफळ देऊन स्वागत करावं. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या या संस्थेचे सदस्य रोहित भाऊ पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी या ठिकाणी
हा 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 हा
जिल्हा परिषद कोकण खेड तालुक्यातील kinjale गाव, आपल्या या kinjale प्राथमिक शाळेत आपण सगळे आज आपण उपस्थित आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या क्षणी उपस्थित रेखाताई चव्हाण आपल्या ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर आपल्या कोकण खेड युवाशक्ती सामाजिक संस्था पिंपरी चिंचवड यांचे शहराध्यक्ष संदीप दादा साळुंके, राहुल दादा ढेबे, आमचे सगळे सहकारी, आमचा रोहित पवार आणि इथे उपस्थित असलेले सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि आमचे सगळे लाडके मित्र, बालमित्र, मैत्रीण. खूप छान वाटतंय. म्हणजे हे दिवस पुन्हा येत नाहीत. आपण ज्या ठिकाणी आज बसलोय की जेव्हा आपण जसजसं मोठं होत जातो तस तसं हे दिवस पुन्हा येत नाहीत. ज्या दिवशी आपल्याला पूर्णपणे समजायला लागतं, आपण मोठं होत जातो, ह्या गोष्टी काय आहेत, हे जग काय आहे. आज तुम्ही दुसरी, चौथी, पाचवी पर्यंत इथं असणार, त्यातून तिथून पुढं उच्च माध्यमिकमध्ये जाता, कॉलेज करता. एकदा ह्या गोष्टीतून बाहेर पडलं की नंतर आपण ज्या ठिकाणी आत्ता बसलेलो आहे त्या जागेची आपल्याला किंमत कळायला लागते की आपण आत्ता जे मस्ती करतोय, मस्ती करताना चिमटे घ्यायची, गोळ्या मारायची करताना त्याची नंतर आठवण होती. आणि ज्यावेळेस आपण तुम्ही कधी मोठे व्हाल, या शाळेच्या आजूबाजूला जेव्हा जाल तेव्हा प्रत्येक गोष्ट ही तुम्हालाही जाणवती, मी ह्या ठिकाणी बसायचे, मी ह्या ठिकाणी ही गोष्ट करायची, आणि तेव्हा अक्षरशः बघून ते डोळ्यात पाणी येतं. असे काही भावनिक क्षण होतात. आपल्या आजच्या Laptop वाटपचा कार्यक्रम आपण ई सी ए पिंपरी चिंचवडमधील एक सामाजिक संस्था आहे ज्याच्या माध्यमातून आपण आज Laptop वाटपचा कार्यक्रम करतोय आणि त्याला विशेष असं सहकार्य आमच्या कोकण खेड युवाशक्तीच्या माध्यमातून होतच असतं. कारण आम्ही आतापर्यंत बावीस ते पंचवीस लॅपटॉपचे वाटप केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा असो, प्राथमिक शाळा असो, आपल्याला शहरात सहज सगळ्या गोष्टी सहजरित्या उपलब्ध होतात. तुम्हाला इंटरनेट सुविधा उपलब्ध होती, Laptop आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे इंटरनेट असेल, सोशल मीडिया असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतात. पण गाव आपला असं गाव असेल म्हणजे कुठल्याही ग्रामीण भागात असो, कुठल्याही गोष्टी सहजरित्या उपलब्ध होत नाहीत. आणि या ही तरुण पिढी आपली, ह्या आपल्या पिढीला Laptop, आधुनिक तंत्रज्ञान काय असतं, माहिती तंत्रज्ञान काय असतं, ह्या गोष्टीची माहिती व्हावी म्हणून ई सी ए ह्या आपल्या सामाजिक संस्थेने त्यांनी एक खूप छान अशा पद्धतीने त्यांनी भविष्याचा विचार करून आणि आपल्या जे नवीन पिढी आहे त्यांना या गोष्टीची जाणीव व्हावी म्हणून ते आपल्या कोकण खेड युवाशक्तीच्या माध्यमातून आपल्याला Laptop येतात. आणि त्या, त्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावात ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे, ज्या ज्या ठिकाणी खरंच आवश्यकता आहे, ज्या ज्या ठिकाणी संख्याबळ चांगली आहे, पोरांना शिकण्याची खरंच अत्यंत गरज आहे, त्या त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि त्या ठिकाणी आम्ही देतो. खूप छान असं वाटते की आम्हाला सर्वांना या ठिकाणी इथं बोलवले आणि खूप छान आदरातिथ्य केलंय, सत्कार वगैरे छान केलाय आणि इथलं वातावरण बघून खूप छान वाटतं, कारण माझं गाव इथंच आहे, मी nandivali गावचं आहे. आणि सगळे आता इथलं तसं पाहायला गेलं तर राहुलची तळमळ इथं सगळ्यात जास्त आहे. राहुल प्रत्येक गोष्ट, आम्ही जरी शहरात असलो तरी राहुल प्रत्येक गोष्टीला सांगत असतो की किती काय जरी झालं तरी आम्ही शहरात जरी असलो तरी आम्हाला गावात काहीतरी करायचंय, गावात आम्हाला काहीतरी करायचंय. आपण एक रुपया कमवत असलो तर त्यातला कुठेतरी थोडा तरी त्याचा वाटा आम्हाला शाळेसाठी करायचाच आहे, कुठल्याही बाबतीत असो, म्हणजे मुलांच्या शिक्षणाच्या वह्या पुस्तकं असो किंवा काही गोष्टी असो. याच्या अगोदर देखील आपण मुलांसाठी आपण दप्तर वगैरे याचं वाटप केलेलंच आहे. म्हणजे आमचा, आमच्या संस्थेचा मूळ उद्देश हा आपले जे प्राथमिक उच्च माध्यमिक जे आपले मुलं आहेत त्यांच्यावर फोकस जास्त आहे, कारण त्याच्यापेक्षा जे कॉलेजला आहेत त्यांना, त्यांना तर तुम्हाला काही पोरं कमवते असतात, त्यांना तर सगळ्याच गोष्टीला उपलब्ध होत्या सगळी साधनं. आज आपण ह्यांच्या माध्यमातून ह्यांना जर आपण ज्या गोष्टी पुरवठा केल्या तर आपल्याला एक समाधान राहतो की आपण ज्या गावातून गेलोय, ज्या शहरात, ज्या तालुक्यातून गेलोय तिथं आपण काहीतरी करतोय याचं एक आपल्याला समाधान आहे. तर एवढं बोलतो आणि पुढच्या कार्यक्रमाला सरांना विनंती करतो की त्यांनी पुढचा कार्यक्रम आपला चालू करावा. धन्यवाद.
कोकण खेड युवा शक्ती सामाजिक संस्थेचे पिंपरी चिंचवड पुणे यांच्या सौजन्याने आज आपल्याकडे मराठी शाळेमध्ये Laptop वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. याचे अध्यक्ष श्री संदीपजी साळुंके, आमचे राहुल ढेबे, राजदादा कदम, सर्व उपस्थित मान्यवर व्यासपीठावरील आणि इथे उपाध्य उपाध्यक्ष आमच्या शाळे व्यवस्थापन समितीच्या सर्व शिक्षक आणि बसलेले सर्व विद्यार्थी. आजचा जो कार्यक्रम आहे खरंच मला राहुलचा एवढा गावाच्या बाबतीतची तळमळ बघून ना खूप अभिमान वाटतो त्याचा. त्या मुलांसाठी त्याचा तर काही इथे नाहीये, घरच आहे फक्त.
आणि शाळे गावातल्या मुलांना काही वस्तू मिळाव्या याच्यासाठी जी तळमळ असते ती बघून खूप त्याचा अभिमान वाटतो मला. कारण कोणतीही वस्तू द्यायची असेल तर ती त्या मुलांना मिळावी याच्यासाठी तो शेवटच्या क्षणापर्यंत तळमळ करत असतो. त्याच्यासाठी त्याला गावातील लोकांचा किंवा इतर लोकांचं वय पण पत्करायला लागलं तरी तो कमी पडत नाही. म्हणून अशी जी चिकाटी जी त्याच्याकडे आहे शेअर, पण मला अनेक जणांशी शेअर करायची असते, पण ते सगळ्यांनाच प्रत्येक गोष्टी पटत नाही, पोटामध्ये खटकतं, पण त्यांच्या मुलांसाठी तो करत असतो हे सुद्धा त्यांना कळत नाही काही वेळेला. आता जो तुटपुंजा पगार आहे त्याच्यातले दोन रुपये का होईना सामाजिक संस्थेमध्ये गुंतवणूक करून त्या संस्थेचं नाव मोठं करण्यासाठी स्वतःच्या खिशातील खर्च करून ते करतायत. ते कशासाठी? का तुम्ही उज्ज्वल भविष्याचे मुलं आहात तर त्यांचं भविष्य चांगलं घडावं. या शाळेमध्ये त्यांनी स्वतः शिकून गेलेत म्हणून त्यांची जी तळमळ आहे त्यांना तुम्ही यशस्वी पद्धतीने पार पाडाल ही अपेक्षा आहे त्यांची. तर मागच्या वेळेस आम्ही smart T V smart T V शाळेमध्ये कशाला पाहिजे असा पण म्हणजे विषय झाला. पण आमच्या ज्या दोन मॅडम आले त्या खरंच खूप अशा बाबतीत स्मार्ट आहेत, तर त्यांना सगळ्या वस्तू स्मार्ट लागतात. तर मुलांना पण आमची मुलं सुद्धा स्मार्ट व्हावी याच्यासाठी ते त्या प्रयत्न करत असतात. मग शासन सगळ्या गोष्टी सांगतो डिजिटल शाळा पाहिजे, पण डिजिटल होण्यासाठी त्याला लाईट पाहिजे, लाईट लागतात आणि सगळ्या वस्तू लागतात, तो शासन देत नाही. त्याच्यासाठी जी धावपळ असते ती त्या शिक्षिका काय करतात तर त्यांचं त्यांना माहिती आहे. पण त्याच्यामध्ये तुम्ही जो आज आधी सुद्धा आम्हाला भरपूर म्हणजे गोष्टीमध्ये सहकार्य केलं आहे. हायस्कूल पासून हायस्कूलला पण गेल्या वेळेस Laptop दिला होता, तर मी त्यांना बोलले हायस्कूलला दिलाच नाही, आमच्या मराठी शाळेला का नाही देत आहे, तर त्यांनी माझी ती इच्छा आता पूर्ण केलं आहे. कारण मराठी
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, तसंच आजच्या किल्ले गावातील सरपंच रेखाताई चव्हाण, उपस्थित किल्ले गावातील सर्व ग्रामस्थ, श्रेष्ठ श्रेष्ठ ज्येष्ठ मंडळी आणि विद्यार्थ्यांनी गुरुवर्य, आज आम्हाला खूप आनंद होते की आम्ही छोटे असताना एक दिवस किंवा बघितले नव्हते की Laptop म्हणजे काय असतं, आणि आज आम्ही त्या पोरासाठी काहीतरी देतोय ह्याचं बघून एवढा आनंद होतोय की <laughs> सांगू शकत नाही. आमच्या राजांनी तर सर्वच गोष्टी आमच्या संस्थेबद्दल सांगितल्याच आहेत की आम्ही गेल्या सहा वर्षापासून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना जास्त भर आम्ही शिक्षणावरती गेलोय. म्हणजे आपल्या खेड तालुक्यापासून चोरणे गावापासून तर आपल्या पूर्ण ह्या परिसरामध्ये प्रत्येक शाळेमध्ये असं आम्ही वह्या पुस्तकाचा वाटप केलेला आहे. राजांनी सांगितलं Laptopचं, Laptop पण आम्ही प्रत्येक जसं जमेल दरवर्षी म्हणजे जसं आमच्याकडे अवेलेबल होईल, जशी मागणी येईल त्या मागणीप्रमाणे आम्ही देत असतो. आता मागे एक पंधरा सोळा तारखेला आम्ही साठवमध्ये पण दिलेलं आहे, वरवलीमध्ये पण दिलेलं आहे त्या गेल्या महिन्यातच. जसं आम्हाला कोणी हा कोणी आम्हाला कोणी सांगेल की बाबा आम्हाला हे आवश्यकता आहे शैक्षणिक गोष्टीसाठी, तर ते आम्ही आमचं सर्व ही टीम आहे, टीम त्याच्यावरती विचार करून काय करायचं, कसं करायचं, पण ती वस्तू आपल्याला तिथे दिली पाहिजे. कशासाठी? की आपली ग्राम ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांना ती पोचली पाहिजे, त्यांना ते शिक्षण ते घेता आलं पाहिजे, त्यांना माहिती भेटली पाहिजे. हे आमचा उद्देश, संस्थेचा उद्देश आहे. बाकी संस्था म्हणजे काही एवढी मोठी संस्था नाही आमची. आम्ही सर्व हे जे काय आहे ते सांगितल्याप्रमाणे ताईंनी सांगितलं, ताईंना सर्व गोष्टी माहीतच आहेत. आणि जास्त करून आमचं राहुल दादा म्हटलं तर आमचा संस्थेचा पाया आहे तो, की तो एवढा पुढे हे करत असतो गाव ग्रामीण भागासाठी की कोणती वस्तू लागली की तो पण सांगणार, अरे बाबा असं असं पाहिजे. तर तेवढं राहुल दादा तर मी मनापासून आभार मानेल. तसंच आज तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि जे काय आम्हाला विद्यार्थ्यांसाठी ज्या आमची करण्याची इच्छा होती ते आम्हाला आम्हाला करून दिली किंवा आमची इच्छा पूर्ण केला, त्याबद्दल मी सर्वांचे, गुरुवारांचे, विद्यार्थ्यांचे आणि सर्व मंडळांचे मी आभार मानतो. धन्यवाद.